ओम साईराम मित्रांनो, दिवस तिसरा आणि सकाळी 6:30 वाजलेले आहेत आणि आमचे सहकारी मित्र पण आहेत. आज प्रथमेशची एंट्री झालेली आहे. प्रथमेश, तुला कसं वाटतंय?
ओम साईराम. आज मस्त वाटतंय. आजचा तिचा तिसरा दिवस. 2 दिवस आलो नाही मी काही कारणास्तव, त्यामुळे आज मी पालखीला सामील झालोय परत. ओम साईराम.
आपण पुढे असंच ब्लॉग पाहत राहा, सबस्क्राईब नक्की करा आणि जेवढा शक्य होईल तेवढा आपण ब्लॉग करू.
दिसू ना ब्लॉग दिसतो का बघ?
ओम साईराम. साईराम घोटीमध्ये आलेलो आहे आणि घोटीची सर्व दुकानं बंद आहेत. घोटीमधून शॉर्टकट होता, तर कुठे नाश्त्याचं दुकान दिसला तर तिथे नाश्ता करू. घोटीची सगळी दुकानं बंद आहेत, शॉर्टकट आहे घोटीवरचा. पुढे पण नाश्ता आहे. तर मित्रांनो, आमचा नाश्ता पण झालेला आहे आणि आम्ही पुढच्या प्रवासाला लागलेलो आहे. आणि सगळ्या मुलांनी सनस्क्रीन लावलेली आहे, नुसतं गोरं झालं ते मी पण लावलेले आहे. मित्रांनो, आमचे सर्व साईराम इथे झोपलेले आहेत. इकडे लिंबू कापायला घेतलेले आहे, काय इकडे झोपलेले आहेत. मित्रांनो, आम्ही आता जेवणापासून 500 मीटर लांब आहेत आणि आमचे साईराम पुढे चालत आहेत. त्याच्या पुढे पण साईराम आहेत. तर मित्रांनो, आता आम्ही आराम करून निघालेलो आहे. जेवण पण आम्ही केलं आणि आता आम्ही रस्त्यावर चालतोय. आणि संध्याकाळची वस्ती कुठे आहे रे? संध्याकाळची वस्ती SMBT हॉस्पिटलच्या पुढे आहे. तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवूच. आपण आता पुढे चालू.
मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए.
जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन बन जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. मेरे घर के, मेरे घर के, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए.
खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. मेरे घर के मेरे के घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए.
जब आरती हो तेरी मुझे घंटी सुनाई दे,
जब आरती हो तेरी मुझे घंटी सुनाई दे,
जब आरती हो तेरी मुझे घंटी सुनाई दे.
जब आरती हो तेरी, मुझे घंटी सुनाई दे.
मुझे रोज सवेरे साईनाथ तेरी सूरत दिखाई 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 दे.
जब भजन करे मिलकर रस कानों में घुल जाए.
जब भजन करे मिलकर रस कानों में घुल जाए.
जब भजन करे मिलकर रस कानों में घुल जाए.
जब भजन करे मिलकर रस कानों में घुल जाए.
जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए.
जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए.
मेरे घर के मेरे घर के मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए. मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन
खंडोबा नवरा झाला, हळद लागली.